सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. देवगडात 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. मनसे देवगड तालुका अध्यक्ष संतोष मयेकर यांच्या पुढाकारातून हा सन्मान झाला.
या ठिकाणी आधी प्रथमतः मी आपले मनसे तालुका अध्यक्ष संतोषजी मयेकर आहेत त्यांना धन्यवाद देतो, कारण आज त्यांनी जो हा कार्यक्रम या ठिकाणी नियोजनबद्ध तयार केला, कारण 10वीचा रिझल्ट लागून केवळ 2च दिवस झालेले आहेत आणि यानंतर त्यांच्या मनामध्ये असा विचार सुप्त येणं हीच खऱ्या अर्थाने ह्या मुलांना प्रेरणादायी गोष्ट आहे आणि हा खऱ्या अर्थाने एक कौतुकाची थाप देणारा कार्यक्रम आहे. आणि हे जे विद्यार्थी परिश्रम करून आज आमच्या गावामध्ये बहुसंख्य, आज तुम्ही जर विद्यार्थी बघितलात तर विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी 10वी आणि 12वी या वर्गामध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर आपल्या एक शेतकरी कुटुंबातील राऊतवाडीच्या सुभाष राऊत यांची मुलगी ही देखील जामसंडे हायस्कूलमध्ये या ठिकाणी 91% गुण प्राप्त करून तृतीय क्रमाने पास झालेली आहे. ही सुद्धा कौतुकाची गोष्ट आहे. आणि हे सगळं हेरून संतोष मयेकर यांनी हा उपक्रम या ठिकाणी आपल्या पावनाई देवी मंदिरामध्ये आयोजित केला आणि मुलांना त्यामुळे प्रेरणा मिळेल आणि भविष्यात आमच्या गावातील जी मुलं 10वी 12वी किंवा अन्य वर्गामध्ये शिकणारे आहेत त्यांना एक चांगल्या पद्धतीची प्रेरणा मिळून अशाच पद्धतीने पुढे ती मुलं गुणवंत यादीत येतील आणि आपली गुणवत्ता या ठिकाणी सिद्ध करून वेगवेगळ्या ठिकाणी ती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वावरताना दिसतील अशी निश्चितपणाने मला या ठिकाणी आशा वाटते. त्यामुळे संतोष मयेकर यांनी हा जो उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांना या विद्यार्थी त्याचबरोबर आमचे जे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या वतीने मी धन्यवाद देतो.
प्रथम मी सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे अभिनंदन करतो. पहिली गोष्ट, हा कार्यक्रम आयोजन करायचं ठरवलं तेव्हा माझे एकच उद्देश होता की विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं. त्यांना असा प्रोग्राम अजूनपर्यंत देवगडमध्ये कुठल्या पक्षाने घेतला नव्हता, त्यामुळे हा माझ्या मनात आला आणि तो उतरवला. आणि अजून माझं आता दोन शब्द मी बोलतो. यापुढे तुम्हाला ॲडमिशनची सुरुवात होईल, तिथे तुमचे दाखले कमी पडतील, दाखले मिळत नसतील तहसीलदार साहेब, तर माझ्याशी कधीही फोन करा, तुमचे दाखले देण्याची जबाबदारी माझी.
दहावी बारावीत जे जे उत्तीर्ण झाले त्यांचा आपण मनसेमार्फत जो काही सत्कार समारंभ केला त्यासाठी त्यांनी मला मार्गदर्शक म्हणून बोलवलं. ज्या ज्या संधी असतील भविष्यात त्यांना दहावीनंतर बारावीनंतर आणि त्या संधीचं कशा प्रकारे ह्याच्यात रूपांतर करायचं याबद्दल आपण थोडक्यात त्यांना विस्तृतपणे मार्गदर्शन केलं आहे. त्याचा निश्चितच विद्यार्थी विद्यार्थिनी भविष्यात येणाऱ्या त्यांच्या जीवनात उपयोग करून घेतील अशी आशा बाळगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.